मित्रांनो, महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा म्हणजे एक केवळ स्पर्धा नाही, तर ती महाराष्ट्राच्या कुस्ती परंपरेचा एक मोठा उत्सव आहे. मात्र गेल्या काही वर्षात या स्पर्धेला राजकीय हस्तक्षेप, आंतरराज्यीय वाद आणि पंचांच्या निर्णयांमुळे गालबोट लागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये स्पर्धेत राजकीय हस्तक्षेप का वाढतोय, पंचांचे निर्णय वादग्रस्त का ठरत आहे, टेक्नॉलॉजी असूनही योग्य न्याय का मिळत नाही, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या सर्व घटनांवर विशेष माहिती घेणार आहोत. सर्वात आधी आपण दीपक पवार प्रकरण समजून घेऊया. दीपकचे वडील अर्जुनवीर काका पवार यांनी एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली लातूरहून पुण्यात स्थायिक होण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे दीपककडे पुणे जिल्ह्याचे रहिवासी असल्याचे पुरावे आहेत. पूर्वी त्याने पुणे जिल्ह्याचे प्रतिनिधित्व केले होते. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघातील अंतर्गत राजकारण आणि शक्तिशाली नेत्यांचा दबाव आल्यामुळे त्याच्यावर हा अन्याय झाल्याचा आरोप आहे. या अन्यायाविरोधात दीपकने कोर्टात याचिका दाखल केली असून याचा पुढील निकाल लवकरच स्पष्ट होईल. आता आपण दोन हजार तेवीस मध्ये पुण्यात झालेल्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेकडे वळूया. SikandarShaikh हा त्या दावेदार मानला जात होता. मात्र त्याच्या MahendraGaikwad विरुद्ध झालेल्या कुस्तीत पंचाच्या निर्णयावरून मोठ्या प्रमाणात आक्षेप घेण्यात आले. महेंद्रने सिकंदरला बाहेर टाकण्यासाठी एक टांग डाव मारला. त्यावेळी सिकंदर हवेत उचलला गेला, पण त्याचा कब्जा सुटला नव्हता. नियमानुसार जर खेळाडूची पाठ, खांदा किंवा कंबर स्पष्टपणे मातीला लागली नाही तर त्याला हरलेलं मानलं जात नाही. मात्र पंचांनी महेंद्रला चार पॉईंट दिले आणि सिकंदरला फक्त एक पॉईंट दिला. ही निर्णय प्रक्रिया वादग्रस्त ठरली, कारण पंचांनी व्हिडिओ रिप्लेचा वापर न करता घाईघाईत निर्णय घेतला. त्यामुळे स्पर्धेच्या न्यायतेवर मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झाला. आता पाहूया शिवराज आणि महेंद्र प्रकरण. यंदाच्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेत आणखी एक मोठा वाद घडला. शिवराज आणि महेंद्र प्रकरण. कुस्ती दरम्यान पंचांच्या निर्णयावरून शिवराज संतापला आणि थेट पंचाला लाथ मारली. त्यानंतर महेंद्रने स्पर्धेतून माघार घेतली आणि मैदानात गोंधळ उडाला. महेंद्रच्या समर्थकांनी खुर्च्यांची मोडतोड केली, तर शिवराजने पंचावर हात उचलला. गोंधळामुळे महाराष्ट्र केसरी स्पर्धेच्या प्रतिष्ठेला धक्का बसला. मात्र या सर्व घटनांमध्ये एक गोष्ट सतत समोर येते. मात्र या सर्व घटनांमध्ये एक गोष्ट समोर सतत येते. पंचाच्या निर्णयावरील वाद. टेक्नॉलॉजी उपलब्ध असतानाही व्हिडिओ रिप्लेचा वापर का होत नाही? काही जाणकारांच्या मते पंचावर कोणताही दबाव नसल्यामुळे ते घाईघाईत निर्णय घेतात. ही स्पर्धा आता फक्त कुस्तीगीर संघापर्यंत मर्यादित राहिली नाही. आता राजकीय नेते या स्पर्धेत आपली ताकद दाखवू लागले. काही कुस्तीपटूंच्या मते महाराष्ट्र केसरी किताबावर स्थानिक राजकारणाचा दबाव वाढला आहे. पूर्वी छत्रपती शाहू महाराज स्वतः मैदानात जाऊन निर्णय घेत असत, पण आता मैदानात कुस्तीपेक्षा राजकारण मोठं झालं का? जर हे असं सुरू राहिलं तर महाराष्ट्र केसरीचा सन्मान टिकेल का? तुम्हाला काय वाटते ते कमेंटमध्ये नक्की सांगा. मित्रांनो, महाराष्ट्र केसरी स्पर्धेचा हा सखोल आढावा तुम्हाला कसा वाटला? तुम्हाला की पंचांनी योग्य निर्णय घ्यायला हवेत का? कुस्ती स्पर्धेतून राजकारण हद्दपार व्हायला हवं का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन दबायला विसरू नका.